शुभ सकाळ मित्रांनो, मी विनोद परब तुमचे स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण देवगडला आलेलो, तर आता ताई आणि मी पडेल कॅन्टीनच्या मार्केटला गेलो. तर कॅन्टीनवरून घरी जातानाचा सीन बघा पाठीमागे. ती खाडी आहे ती बघा, त्या खाडीचं पाणी आलेलं काल आपण जी व्हिडिओ बनवली ती, त्या खाडीचं पाणी इथे आलेलं बांधाच्या वरून क्रॉस करून. आज संध्याकाळी आम्ही कदाचित दाभोळ्यात जाणार आहे आणि तिथून देवगड beach वर जाणार आहे. आता कॅन्टीनवरून घरी जाताना काय वाटत नाही, पूर्ण उतारच आहे म्हणून, आणि जाताना तर पूर्ण चढावच लागतो, दमायला होतं. जाताना काकांनी सोडलं टेम्पोने वरती, आणि आता जाताना घरी जाताना आता चालत चाललो आहे. उतार आहे म्हणून काय वाटत नाही आहे. बसा पुढे, सावली थांबा. स्नेहल येवा मागे येऊ दे. चला आता आम्ही दाभोळ्यात चाललो आहे. काका गाडी चालवत आहेत,
हे काका गाडी चालवत आहे.
काका गाडी चालवत आहेत, फक्त आई घरी राहिली आहे, बाकी सगळे आता हे दोघी जणी पुढे बसतील आणि बाकी आम्ही सगळे मागे.
पाठी बसा तुम्ही.
ए चल बसू दे त्यांना. आणि बाळा आम्हाला कॅन्टीनवर भेटणार आहे. हा काका गाडी चालवणार आहे.
मामा आला, मामा.
चला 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 चला, मामा आला तुमचा.
बाबा आला.
चलो आम्ही आता
हो चला, आता आम्ही फणस दाखवा त्यांका, फणस दाखवा.
खय आहेत पण
ते बघा फणसच बघा.
या इकडे.
हो 100 शिड्या चढूचे आहेत. 100.
अरे ना विसरलोच मी. हे आले ते.
हे तो बोजा घे, तो नारळाचो.
बोजा घे.
नारळाचो बोजा घे.
ए मामा तो दे. ए मामा.
छोटं मम्मी आणते.
ए मामा.
प्रियाच्या घरी पोचलो आपण आता. पॅचच्याच सगळा.
हैराण झाली, हा टेकून वर चढली.
पळता.
आम्ही आज प्रियाकडे गेला असं सांगते. दाभोळा दिला होता.
याच तर प्रिया वाकान बघता.
तो पोट पुढे नाही ना दिसत आहे.
थांब, मी दाखवते. बाबू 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 मावशी टाक मावशी.
अरे मी
<laughs> चालत यावा. वरती गणपती बनवलेले ते बघूया. ते पाठवले की नाही ते भाईंदरला काय पाठवत असते.
ते आता जायचे.
चिन्मय चित्रशाळा, दाभोळे, देवगड. मूर्तिकार प्रसाद बाईत यांच्या येथे शाडूची माती, पेपर, लाडवाचा डिंक आणि पाण्याचे कलर वापरून पर्यावरणपूरक पेपर गणपती बनवून भेटतात. वजनाने हलका आणि पाण्यामध्ये सहज विरघळणारा. एका तासात मूर्ती विरघळायला लागते.
दुसरं काय आता?